नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अधिकृत उमेदवार माननीय खोसकर हिरामन भिका यांच्या प्रचार दौऱ्याला उत्कृष्ट प्रतिसाद. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील गावभेटीदरम्यान महायुतीचे अधिकृत उमेदवार खोसकर हिरामन भिका यांच्या प्रचार दौऱ्याला अतिउत्तम प्रतिसाद मिळत आहे. जनतेच्या मनातील जिगरबाज माणूस खोसकर हेच भरघोस मताने निवडून येतील अशी अपेक्षा मतदारसंघातून ऐकायला मिळत आहे. त्यांच्या दौऱ्याला महिला, पुरुष, तरुण वर्ग हजारोंच्या संख्येने उपस्थित राहत आहेत व त्यांचे जंगी स्वागत केले जात आहे. त्यांच्या प्रत्येक दौऱ्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला आहे. दिनांक 15 नोव्हेंबर रोजी श्री हिरामन भिका खोसकर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जाहीर सभा होणार आहे. वेळ दुपारी 2 वाजता, ठिकाण घोटी, नाशिक येथे आयोजित करण्यात आली आहे. तरी सर्व कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी, पुरुषांनी, तरुण वर्गांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केलं आहे.
आपली बहीण, आपली सख्खीच बहीण आपल्या पाठीशी उभी राहते हे आज माझ्या बहिणींनी मला दाखवून दिलेलं आहे. अनेक या ठिकाणी विरोधक, हे झालं, ते झालं, या ठिकाणी खोसकर हे केलं, खोसकर ते, परंतु माझ्या सख्या बहिणी माझ्या पाठीशी उभ्या असल्यामुळं माझ्या दाजी लोक सुद्धा या ठिकाणी पुढे हलू शकत नाही. आतापर्यंत जे ऐकलं आमच्या बहिणीने आमच्या दाजी लोकांचं ऐकलं, परंतु आता आमच्या बहिणींचं आमच्या दाजी लोकांना ऐकावं लागेल. या ठिकाणी आज ते सिद्ध झालेलं आहे. बहिणीहो, 4-2 दिवसापूर्वी नांदगाव सदू गावामध्ये 2000 महिलांनी मला वावळलं. काय असं भावाने तुमच्यासाठी एक आणलं आणि दीपावलीला आपण या ठिकाणी एवढा आनंद व्यक्त केला. त्याच्या पलीकडं भाव आणि बहिणीच्या नात्या पलीकडं दुसरं कोणाचंही नातं नाही. टाके काल टाके गोटीला टाके गोटी 3000 महिला या ठिकाणी उपस्थित होत्या आणि एक भावाचा भावाला वावळण्याचा एक आनंद घेत होत्या. या ठिकाणी भावाच्या पाठीमागे उभे असणारे अजितदादा फडणवीस साहेब.
कार्यकारी संपादक RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.